छात्र सन्मान प्रवेश परीक्षा परिणामातील गोंधळ व अनियमितता तसेच सारथी पार्टी
त्यांची यात्रा जी आहे देहरादूनच्या उत्तराखंडच्या या पावनभूमीवर आलेली आहे. तसेच उलीहातू खुंटी जिल्ह्यातील उलीहातू या ठिकाणावरून संपूर्ण मुली आणि मुलं असं बघितलं तर 30 विद्यार्थ्यांचं आपण मोफत शिक्षण तर त्यांच्या याच्यामध्ये सुद्धा कॉलेजवर कॅम्पेन केलेले आहे, पथनाट्य सुद्धा केलेले आहे. आणि या बाबतीमध्ये जेव्हा आम्ही निवेदन दिलेलं आहे या याच्यामध्ये छात्रांची सुरक्षा आणि नशामुक्त कॅम्पस अभियान या बाबतीमध्ये आम्ही एक स्वतंत्र निवेदन प्रत्येक कॅम्पसमध्ये देऊन झालेलं आहे. केलं होतं की या विधानसभा जी आपलं हिवाळी अधिवेशन आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याला मोर्चे करायचे आहे, परंतु पुढच्या आगामी काळामध्ये आम्ही या संदर्भामध्ये मोर्चे सुद्धा करणार आहोत आणि हा जो विषय आम्ही धरून लावणार आहे, कारण की विद्यार्थी परिषदेने आधीपासूनचा जो वारसा ठेवला आहे की छात्र संघ निवडणुका बाकी ठिकाणी होऊन राहिलेल्या आहे परंतु Maharashtra मध्ये नाही होत आहे, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा खंत आहे, कारण की आमचं जे नेतृत्व जिथून यायला पाहिजे त्या पद्धतीचं नेतृत्व होत नाही आहे. म्हणून कुलगुरूंच्या दालनामध्ये आम्ही कुलगुरूंना मंचावर आले आणि कुलगुरूंना सुद्धा आम्ही ते निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून पाठपुरावा करणं सुद्धा चालू आहे. त्यांनी जे आमचे शैक्षणिक मुद्दे होते विद्यापीठाशी रिलेटेड त्यांनी ते मान्य केले आणि त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी आम्हाला पत्रक पण दिलेलं आहे, पण शासनाच्या रिलेटेड जे मुद्दे आहे ते मुद्दे ते प्रतिलिपी म्हणून पुढे पाठवलेले आहे असं आम्हाला सांगितलं आहे. तर त्याचा पाठपुरावा घेणं आमच्या याच्यामध्ये चालू आहे. प्रस्तावामध्ये जे आगामी प्रस्ताव होणार आहे त्या प्रस्तावामध्ये सुद्धा आम्ही हा छात्रसंघ निवडणुकाचा मुद्दा आत्ता सुद्धा ऍड करणार आहोत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.